तर राम राम मंडळी, मराठमोळ्या Marathi omii vlogg मध्ये मी आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आज आपण आलोय राजधानी सातारा येथे. राजधानी सातारा येथे आल्यानंतर झणझणीत असं कुठं ना कुठं तरी खायला जायचं हे होणार, हे तुम्हाला माहितीच आहे. मग हो, आता साताऱ्यात तर आलोय. साताऱ्यामध्ये फिरत फिरत आपण आता एका हॉटेल गारवा मटन भाकरीला आलोय. त्यांच्या इथे भेटणारी जी मटन भाकरी आहे ना, हो हो मग काय अख्ख्या सातारकरांना त्याची टेस्ट माहिती. आता आपण तीच टेस्ट करणार आहे. त्याच्यासाठीच आपण आज आपण डबल त्या हॉटेलला आलोय. त्यांच्या इथं आपण पहिल्यांदा आलो होतो त्यावेळेस आपण व्हेज थाळी ट्राय केली होती. व्हेज थाळीची पण टेस्ट मस्त होती आणि ऐंशी रुपये म्हणजे तुमच्या खिशाला परवडेल या रेटमध्ये ती भेटणारी होती. मग तो ती पण मग एकदम मला भारी वाटलं. आणि आता त्याच्यानंतर आपल्याला यांच्या इथं समजलं की यांच्या इथली जी special mutton thali आहे ना, ती ट्राय करण्यासाठी आज खास मी इथं आलोय. आणि आता आपण त्यांच्या हॉटेलच्या आतमध्ये जाऊ. सगळ्यात आधी त्यांचा तुम्हाला पुन्हा एकदा अँबियन्स दाखवतो. अँबियन्स कसा आहे तुम्हाला कमेंट करून सांगा आणि त्यानंतर आपण मग व्हिडिओला सुरुवात करूया. हो, पण विसरू नका आपल्या व्हिडिओला या लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटतोय तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. नमस्कार दादा, अं, तुमच्या हॉटेलबद्दल बऱ्याच लोकांकडून ऐकलं होतं की आपल्या इथं मस्त असं झणझणीत फूड भेटते, हे खरं आहे का?
नमस्ते. हां, बरोबर.
अं, आपल्या इथं कोणकोणतं फूड भेटतं, स्पेशल कोणतं आहे?
आपल्या इथं आपल्या इथं special mutton thali आहे, स्पेशल चिकन थाळी आहे, स्पेशल व्हेज थाळी आहे.
हा हा म्हणजे दोन तीन थाळी अशा स्पेशल मध्ये आहेत आपल्याकडे.
हां, आहे. हां, स्पेशल.
अं, त्याची टेस्ट वगैरे कस्टमरचा रिस्पॉन्स कसा आहे?
रिस कस्टमरचा रिस्पॉन्स खूप छान आहे.
नमस्कार दादा, अं, कुठून आलाय तुम्ही?
नमस्कार. अ, इथून झाले, सातारामधून.
सातारमधूनच आलाय का?
हा,
आज आपल्या हॉटेलची जी डिश ट्राय केली त्याची टेस्ट कशी वाटली तुम्हाला?
एकदम मस्त, फर्स्ट क्लास.
एकदम मस्त आहे. डिशची क्वांटिटी क्वालिटी?
एकदम मस्त आहे.
कुठून आलाय तुम्ही?
सातारमधून.
सातारमधून आलाय का? जेवण कसं काय वाटलं?
एक नंबर, एकदम मस्त.
टेस्ट वगैरे? ओके. तर सातारकर हॉटेल गारवा special mutton thali ते आपल्या समोर लागले आणि त्यामध्ये तो आपल्याला जे काय काय भेटले ना ते आता मी तुम्हाला सांगतो. सगळ्यात आधी बघायला गेलं तर आपल्याला मस्त असं आपल्याला अंडा आहे ना ते भेटलं. अंड्याच्या साईडला झणझणीत असं मटण, त्याच्या साईडला सातारकरांचा आवडता झणझणीत असा रस्सा, त्याच्या बाजूला आहे नाही, त्याच्या साईडला सोनकली, अं, बाजूला पांढरा पांढरा जो रस्सा असतो ना तो आहे आणि मस्त असं स्वीट मध्ये आपल्याला गुलाबजामुन भेटले. हो, आणि एवढं सगळं आपल्याला त्या थाळीमध्ये भेटतंय. आणि थाळी आता ती टेस्टला कशी आहे ती पण मी तुम्हाला सांगतो. मस्त अशी भाकरी, गरम गरम अशी बाजरीची भाकरी आहे, झणझणीत असा रस्सा, लिंबाशिवाय जी टेस्ट असते ना ती वाढत नाही, त्यामुळे सगळ्यात आधी लिंबू आपण मस्त ते पिऊन घेऊ त्यात.
हो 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 मस्त डिलिशियस. रस्स्याला जो कट येतो ना, त्याच्यावर सातारकरांचं लय प्रेम आहे. म्हणजे सातारकरांना झणझणीत खायची सवय लय येते, त्याच्यामुळं मस्त असा तो कट वगैरे मटण थाळीत पाहिजे.
शिवम, इथं लाव, इथं लाव मागे.
लाजवाब मसाल्यांचा पुरेपूर वापर तो रस्स्यामध्ये केलेला आहे आणि मसाल्यांचा पुरेपूर वापर. त्याचबरोबर आता ते मटण आहे ना, सुक्क मटण. सुक्क मटणची खरी खासियत तुम्हाला सांगू का? सुक्क मटण आहे ना, अं, सातारवरनं, म्हणजे तुम्ही आपल्या सातारला येत असाल पुण्यावरनं मुंबईवरनं, तर मुंब- पुणे मुंबईवरनं तुम्ही येता, आपल्या इथे येऊन झणझणीत असं मटण ट्राय करता आणि त्यानंतर तुमच्या हाताला जो त्या मटणाचा वास राहतो ना, ते खरं मटण. सातारमध्ये आल्यानंतर झणझणीत असं मटण ट्राय केल्यानंतर जो हातांना असं बोटांना वगैरे वास येतो ना, त्याला खरं मटण म्हणायचं. झणझणीत असं मटण आता आपण ते ट्राय करून बघू त्याची टेस्ट कशी आहे. लाजवाब एकदम. म्हणजे हॉटेलचं जसं नाव आहे तसं इथं आपल्याला मटण टेस्ट करायला भेटते आणि एकदम खरं आहे. mutton thali खरंच एक नंबर आहे. मस्त आपल्याला एवढे सगळे रस्से, त्याचबरोबर सुकं मटण, बाजूला मस्त असा सातारकरांचा कटवाला रस्सा तुम्हाला या डिश मध्ये भेटते आणि याची कॉस्टिंग ही तुमच्या खिशाला परवडेल अशीच असली पाहिजे. हवा ही जी तुम्हाला special mutton thali आहे ना, ती फक्त आणि फक्त तीनशे रुपयाला भेटते आणि तीनशे रुपयामध्ये तुम्हाला एवढं सगळं फूड यांच्या इथे अवेलेबल होते. त्याचमध्ये तुम्हाला मस्त मस्त अशी गावरान अं, असं तुम्हाला टेस्ट करायला भेटते. आता कशाची वाट बघताय? लवकरात लवकर या, आपल्या हॉटेलला व्हिजिट करा, त्यांच्या इथलं जे डिलिशियस फूड आहे ना ते एकदा ट्राय करा. मंडळी, आजच्या ब्लॉग मध्ये एवढंच. भेटूया लवकरच नवीन ब्लॉग मध्ये. धन्यवाद.